सभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी ते म्हणाले की सतरा हजार जागांसाठी पोलीस भरती सुरू आहे. सतरा लाखांहून अधिक तरुणांनी अर्ज भरला आहे. तीन चार वर्षांपासून थांबलेली प्रक्रिया अखेर सुरू झाली आहे. एकीकडे पाऊस सुरू आहे तर दुसरीकडे ऊन आहे. एका उमेदवाराला पाच ठिकाणी अर्ज करण्याची मुभा दिली आहे. जर एकाने जळगावला अर्ज केला असेल आणि दुसरा गोंदियाला तर तो उमेदवार कसा पोहोचेल? भर पावसात जर प्रक्रिया केली तर उमेदवाराला प्रचंड त्रास होईल. पुढे जर पाहिलं तर व्यवस्था आणि चिखलामुळे गुण कमी देखील होऊ शकतात. यामुळे त्याचे मेरिट आणि अधिकार डावलले जातील. दोन जिल्ह्यातील भरतीमध्ये अंतर ठेवावं, त्यामुळे तरुणांना योग्य ती मदत होईल. तसेच यांना ऊन आणि पावसाच्या अनुषंगाने गृह विभागाने योग्य ते कार्य करावे. अनेक विद्यार्थी कष्ट करतात, गरीब विद्यार्थी असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी ते म्हणाले की सतरा हजार जागांसाठी पोलीस भरती सुरू आहे. सतरा लाखांहून अधिक तरुणांनी अर्ज भरला आहे. तीन चार वर्षांपासून थांबलेली प्रक्रिया अखेर सुरू झाली आहे. एकीकडे पाऊस सुरू आहे तर दुसरीकडे ऊन आहे. एका उमेदवाराला पाच ठिकाणी अर्ज करण्याची मुभा दिली आहे. जर एकाने जळगावला अर्ज केला असेल आणि दुसरा गोंदियाला तर तो उमेदवार कसा पोहोचेल? भर पावसात जर प्रक्रिया केली तर उमेदवाराला प्रचंड त्रास होईल. पुढे जर पाहिलं तर व्यवस्था आणि चिखलामुळे गुण कमी देखील होऊ शकतात. यामुळे त्याचे मेरिट आणि अधिकार डावलले जातील. दोन जिल्ह्यातील भरतीमध्ये अंतर ठेवावं, त्यामुळे तरुणांना योग्य ती मदत होईल. तसेच यांना ऊन आणि पावसाच्या अनुषंगाने गृह विभागाने योग्य ते कार्य करावे. अनेक विद्यार्थी कष्ट करतात, गरीब विद्यार्थी असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना आहे.
उपस्थित पत्रकार मित्रो, खरं तर राज्यभरामध्ये साधारणतः सतरा हजार पोलीस भरती सुरू झालेली आहे. जागासाठी सतरा हजारहून अधिक, सतरा हजारासाठी सतरा लाखाहून अधिक तरुणांनी पोलीस भरतीसाठी अर्ज केलेला आहे. खरं तर निवडणुकीच्या तोंडावर ही भरती होत आहे, पण काही का असेना गेली तीन चार वर्षापासून थांबलेली प्रक्रिया सुरू झाली. पण आज एकीकडे प्रचंड पाऊस सुरू आहे आणि दुसरीकडे मात्र प्रचंड उन्हाचा तडाखा आहे. अशा परिस्थितीमध्ये शासनाने, पोलीस विभागाने, गृह विभागाने भरती करत असताना एका उमेदवाराला पाच ठिकाणी त्यांना ऑप्शन दिला अर्ज करायचा. आमची एवढीच मागणी आहे की जर एखाद्या विद्यार्थ्याला जळगावला अर्ज केलाय आणि त्यांनी दुसरा अर्ज जर गोंदियाला केला असेल आणि एकाच दिवशी या सगळ्या प्रक्रिया पार पाडायच्या असेल दोन दिवसात, तर तो गोंदियाला विद्यार्थी कसा पोहोचेल जळगाववरून, याचा विचार करून ही प्रक्रिया राबवण्याची आवश्यकता होती. भर पावसात या प्रक्रिया सुरू झाल्यामुळं प्रचंड उमेदवारांना त्रास होणार आहे. राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्थेचा वानवा होणार आहे आणि त्याच्याही पलीकडे जाऊन ज्या फिजिकल टेस्ट होणार आहेत त्यामध्ये त्या विद्यार्थ्यांचे गुण कमी होणार आहे. एखाद्या विद्यार्थ्याला फिजिकलमध्ये सत्तर गुण मिळतील मिळायचे असतील तर या पावसाळ्यामध्ये चिखलामुळं, अव्यवस्थेमुळे त्याला पस्तीस टक्के पस्तीस गुणापर्यंत तो कमी मिळू शकतील किंवा तीस पस्तीस गुण मिळू शकतील. अशा वेळेस त्याचं मेरिट आणि त्याची अधिकार हा डावलला जाणार. मला एवढीच विनंती आहे की या संदर्भात ज्यांना दोन दोन तीन तीन जिल्ह्यामध्ये फिजिकल एक दिवसाच्या नंतर ठेवली गेली आहे, अशा विद्यार्थ्यांना किंवा अशा तरुणाला या पोलीस भरतीमध्ये थोडासा रिलीफ मिळावा आणि दोन जिल्ह्यातील भरतीमध्ये थोडा अंतर ठेवावा दोन दिवसाचा, तर या तरुणांना एकापेक्षा अधिक संधी उपलब्ध होऊ शकतील. आणि या भरती प्रक्रिया होणाऱ्या ठिकाणी आवश्यक असलेल्या सर्व सोयी सुविधा त्या ठिकाणी पोलीस विभागाने, गृह विभागाने द्याव्यात आणि ऊन आणि पावसापासून बचाव करण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी सरकारने काळजी घ्यावी आणि व्यवस्था करावी. कारण सतरा लाखाहून अधिक तरुण यासाठी अर्ज केलेला आहे, त्यामुळे प्रचंड तारांबळ या तरुणाची उडणार आहे, प्रचंड गैरसोय होईल. म्हणून किती व्यवस्था हे करू शकतील, जेवढी अधिकाधिक ती व्यवस्था करण्याचं काम या भरतीच्या निमित्तानं करावं. खरं तर नीट परीक्षेतील सावळा गोंधळ आता देशाने बघितला आहे. केंद्र सरकारच्या नाकर्तेपणाचा हा एक उत्तम उदाहरण आहे असं मी मानतो. आणि काल तर सुप्रीम कोर्टाने जे या संदर्भातलं आपलं मत नोंदवलं त्यामध्ये इथे जर एक टक्काही गडबड झाली असेल तर त्या प्रक्रियेसंदर्भात विभागाने खुलासा करावा आणि त्यांचं मत द्यावं अशी अशी स्पष्ट भूमिका सर्वोच्च न्यायालयाने मांडली आहे. यावेळी देशातील पहिल्यांदाच हा प्रकार, यातील गैरप्रकार उघडकीस आला आहे. राज्यातील त्या खात्याचे मंत्री हे स्वतः कबूल करतात, हसन मुश्रीफ साहेब, की यामध्ये गडबड झाली आहे आणि परीक्षेमध्ये घोळ निर्माण झाल्याची स्पष्टपणे कबुलीच देतात. यावरून या सगळ्या परीक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. म्हणजे पहिल्यांदाच एका सेंटरवर सदुसष्ट विद्यार्थी सातशे वीस पैकी सातशे वीस गुण घेऊन उत्तीर्ण होतात. म्हणजेच यामध्ये पारदर्शकता तर राहिलीच नाही, परंतु या नीटच्या परीक्षेमध्ये मेरिट जे विद्यार्थी मेरिट डावलून किंवा मेरिटवर असलेल्या विद्यार्थ्यांवर अन्याय झाल्याची भावना ही प्रचंड वाढली आहे. म्हणून एक गुजरातमधल्या गोधरा शहरातील जय जलाराम स्कूल आहे, या शाळेमधील नीट परीक्षेचे केंद्र मिळवण्यासाठी दहा लाख रुपयाची बोली बोलली गेली. यातून नीट परीक्षेमध्ये जर त्याचा त्या विद्यार्थ्यांचा नंबर किंवा प्रवेश मेरिट प्रमाणे लागला नाही तर मॅनेजमेंट कोट्यामध्ये जे काही पैसे मोजावे लागतात त्यातील निम्मे पैसे हे सेंटरवर घेतले जातात आणि या निम्म्या पैशातून लाखो करोडो रुपयाचा व्यवहार या नीट परीक्षेमध्ये राजरोसपणे सेंटर तयार सेंटरमध्ये केला जातो. हे आता लपून राहिलेलं नाही. याचाच अर्थ स्पष्ट आहे की ज्याप्रमाणे गुजरातमध्ये किंवा बिहारमध्ये जी कारवाई झाली, पोलिसांनी केली, त्याच पद्धतीची कारवाई इतर ठिकाणी व्हावी. महाराष्ट्रात सुद्धा ही काही अन्यायाची भावना आणि चर्चा आहे, त्यावरही सरकारने आपले मत राज्य सरकारने मांडावे, स्पष्टपणे सांगावं आणि यातला खुलासा करावा अशी आमची स्पष्टपणे मागणी आहे.
एका वीस वर्षीय तरुणीची भर दिवसा जी आहे ती पाना पकड वापरून हत्या करण्यात आलेली आहे, तीही रोडवर. कसं बघता त्या संपूर्ण प्रकरणात?
महाराष्ट्रात महिलांच्या सुरक्षिततेचा विषय राहिलाच कुठे? आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता असलेल्या किंवा महायुतीची किंवा एनडीएची सत्ता असलेल्या किंवा देशाची सत्ता असलेल्या देशामध्ये बलात्कार करणाऱ्यांना टाहो फोडून न्याय मागणाऱ्यांच्या मुलाला उमेदवारी दिली जाते. ज्यांच्यावर गंभीर बलात्काराचे अनेक तरुणां तरुणींचे महिलांचं शोषण केलेल्यांना उमेदवारी दिली जाते. यावरून महिलांच्या संदर्भात यांची भावना काय आहे हे स्पष्ट होतं.
साहेब
राहिला विषय महाराष्ट्रामध्ये या घटना ज्या वाढल्यात पोलिसांचा हस्तक्षेप बदल्यातला अधिक वाढल्यामुळे राजकीय पोलिसांचं मॉरल डाऊन झाला आहे आणि त्यामुळे पोलिसांचा धाक राहिला नाही आणि या अशा घटनांची पुनरावृत्ती होत आहे.
साहेब आज अठरा जून आहे आणि महाराष्ट्र सरकारनं अजूनही खरीपाची आढावा बैठक घेतली नाही.
त्यांना काय देणं घेणं आहे?
एकही
या विरुद्ध या विरोधी दुष्काळ पडत होता, मंत्री परदेश दौऱ्यावर होते. या ठिकाणी लाईनीमध्ये लोक खतांसाठी बियाणासाठी भर उन्हात उभे होते. खत ब्लॅकमध्ये विकली जात होती. बियाणाची किंमत पस्तीस ते अडतीस टक्के वाढवली. बियाणावर जीएसटी अठरा टक्के लावलाय. एवढे कपाळ करंटे नालायक देशात शोधून सापडणार नाही अशा प्रकारची वस्तुस्थिती देशात आहे. शेतकऱ्याला उद्ध्वस्त केलंय. सोयाबीनचा दर दोन हजार चौदा तेरा मध्ये जो होता तो दर दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांना मिळतोय. इतकी इतका इतका शेतकऱ्याला मेटाकुटीस आणण्याचं काम झालं, त्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम. आणि अशा वेळेस यांना शेतकऱ्याचा कणव आहे का? शेतकऱ्याप्रती यांच्या संवेदना आहेत का? हे उघड झालेलं आहे. हे त्रिकुटाचं सरकार सत्तेसाठी एकत्र आलेलं आहे, संपत्तीसाठी आलेलं आहे, सेवेसाठी नाही. सेवा यांच्या लेखी नाही. जर असता तर शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये जी वाढ झाली, पीक विम्याचे पैसे मिळत नाही. मागच्या डिसेंबर दोन हजार बावीस पासून सहा वेळा अतिवृष्टी आली, ओले पडले, गारा पडल्या, दुष्काळ आला, कोरडा, हे सगळी परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्याला एक रुपयाची मदत झाली नाही, एक रुपयाची सुद्धा. वाऱ्यावर सोडलं शेतकऱ्यांना. तिकडे मोदी सरकार म्हणताय आम्ही शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये देतो आणि दुसरीकडे मात्र खतावरची सबसिडी उचलून आज खताचे दर वाढवले, बियाणाचे दर वाढवले, डिझेलचे दर वाढल्यामुळे नांगरणीचे दर वाढले आणि त्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळत नाही. शेतकरीचं कंबरडं मोडण्याचं पाप महाराष्ट्रामध्ये आहे आणि देशातही आहे. त्यामुळं हे सर्व जे आता चाललं आहे, खरीपाचा पूर्व आढावा घेणं, बियाणाची उपलब्धता, काळाबाजार होणार नाही याची दक्षता, खतांचा नियमित पुरवठा, बोगस बियाणे येऊ नयेत, पीक पेरा कुठे वाढला आहे, पीक पद्धतीचा आढावा, हे सगळ्या गोष्टीचा आढावा आपण खरीप हंगामाच्या पूर्वी घेतो. त्याच्याशी यांना काही देणं घेणं नाही आहे. यावरून हे महायुतीचं महापापी सरकार कधी जाईल याची शेतकरी वाट पाहत आहे.
सर, तीन चाकी सरकार आहे, एक चाक बदललं जाईल अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून.
बिचारे विद्यार्थी दिवसरात्र मेहनत करतात, कष्ट उपसतात. अनेक विद्यार्थी उपाशी पोटी आपलं आयुष्य घडवण्यासाठी, आपलं करिअर घडवण्यासाठी जे कष्ट करतात त्यांच्यावर हा मोठा आघात आहे असं मी मानतो. आणि अशा याच्यामध्ये हे जी देशभरातून ज्या काही पंचवीस लाख विद्यार्थी या परीक्षेला बसतात तर यांच्यामध्ये असुरक्षिततेची जी भावना आहे, म्हणून केंद्र सरकारलाही आम्ही पत्र पाठवून या संदर्भातील उपाययोजना आता ते सर्वोच्च न्यायालयात आहेच, पण याची एस आय टी गठीत करून या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करावी केंद्र सरकारने आणि दोषीवर कारवाई करावी अशी मागणी आम्ही केंद्र सरकारकडे करणार आहोत. कारण ही नीट परीक्षा ही खाजगी जे क्लासेस चालवणारे आहेत आणि ते वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जे हे क्लासेस चालवणारे हे सर्व दलालांच्या हातात हे महाविद्यालयातून प्रवेश मिळवण्यासाठी हे सर्व दलालांच्या हातात गेलं असं मी मानतो. आणि त्यामुळं महाराष्ट्रात आता ठिकठिकाणी तरुण रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. काल परवा नांदेडात झालेला मोर्चा आणि आज चंद्रपुरात झालेला विद्यार्थ्यांचा मोर्चा हे स्पष्टपणे सांगतोय की विद्यार्थ्यांमध्ये या परीक्षेवरून प्रचंड राग आहे आणि असुरक्षितता आहे. या संदर्भात त्वरित लक्ष घालण्याची गरज आहे. आणि हे काही दलाल प्रवेश मिळवून देणारे आहेत, या दलाल शोधून यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे ही आमची स्पष्टपणे मागणी आहे. राहिला विषय, आता आमचे लक्ष्मण हाके आमच्या ओबीसीचे कार्यकर्ते नेते आता उपोषणाला बसले आहेत. आजचा पाचवा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील यांचंही उपोषण आमरण उपोषण होतं. सरकारने त्यांना काय आश्वासन दिलं याची माहिती आमच्याकडे नाही, पण त्यांनी ते उपोषण सोडलं. मी या आरक्षणासाठी लक्ष्मण हाके जे आंदोलन करत आहेत त्याला माझा पाठिंबा आहे. मी यापूर्वी सुद्धा जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता आणि ओबीसी मध्ये जी असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आणि ती भावना सरकारने त्वरित कशी दूर करता येईल या संदर्भात कारवाई करावी. कारण या सरकारने आरक्षणा संदर्भात दोन हजार चौदा पासून या देशातील या राज्यातील सामाजिक सलोखा बिघडवला आहे. त्यामध्ये धनगरांना आदिवासीमध्ये शेड्यूल टाईपमध्ये आरक्षण देतो म्हणून फसवणूक केली. पहिल्याच कॅबिनेटमध्ये निर्णय घेण्याची घेण्याचं आश्वासन दिलं, ते पूर्तता करू शकले नाही. आज तो समाज एस टी विरुद्ध धनगर असा संघर्ष उभा करण्याचं पाप हे महायुती सरकारचं आहे आणि या पापाचे वाटेकरी ते आहे. यानंतर मराठा वर्सेस ओबीसी हा सुद्धा वाद महाराष्ट्रात उभं करून सिघेला पोहोचण्याचं पाप केलंय, हे महापाप सुद्धा महायुती सरकारचं. तुम्ही दोन समाजाला झुंजवत ठेवण्याचं काम केलंय आणि स्वतःची पोळी शेकण्याचं काम केलंय. आता अंगलट जे येत आहे त्यातून ही काही धडा घेतील अशी आमची अपेक्षा आहे. यामध्ये सरकारनं ओबीसीच्या संदर्भातला खुलासा स्पष्ट करताना आम्ही स्पष्टपणे आमची मागणी आहे की जरांगे पाटील जे आंदोलन करतायत किंवा केलेत त्यांना जे काही लेखी स्वरूपामध्ये तुम्ही दिला असणार तर मराठा समाजाच्या संदर्भात सुद्धा समाजापुढे येऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सरकारने भूमिका स्पष्ट करावी. आणि ओबीसीच्या संदर्भात केवळ बोलघेवडेपणा न करता आज आंदोलन आंदोलक दोनही आहेत, ते ओबीसी असू देत किंवा मराठा आंदोलक असू देत, दोघांकडेही बघण्याचा दृष्टिकोन सरकारचा हा द्वेषपूर्ण नसावा, भेदभावपूर्ण नसावा अशी आमची मागणी आहे. आणि या दोनही समाजाला समाधान कसं मिळेल असा तोडगा काढण्याची जबाबदारी सरकारची आहे. कारण तुम्हीच हे पाप केलंय आणि उभं केलेलं आहे.
खरं तर मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये ओबीसी आणि मराठा हा वाद इतका विकोपाला गेलेला आहे की काही जिल्ह्यामध्ये, काही गावामध्ये व्यवहार बंद झाल्याची माहिती आमच्याकडे. जो समाज अनेक वर्षापासून पिढ्यानपिढ्या एकत्र राहत होता, गुणागोविंदानं राहत होता, एकमेकाच्या सुख आणि दुःखाचा साथीदार होता, तो समाज एकमेकाचा दुश्मन करण्याचं पाप या नालायक सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे हा समाज एकमेकाविरुद्ध उभा केला गेला. याला जबाबदार स्पष्ट दिसते आहे की हे दुहीचं राजकारण, दरी निर्माण करण्याचं राजकारण ज्यांनी केलंय त्यांनीच यावर आता तोडगा काढावा आणि दोनही समाजाचं समाधान होईल अशा प्रकारचा निर्णय घ्यावा. तर त्यासाठी एकच उपाय आहे, जे आमचे राहुल गांधी म्हणतात की जातनिहाय जनगणना करणं हा त्यावरचा उपाय आहे. आणि जातनिहाय जर जनगणना करू शकला नाही तर हा वाद मिटण्याची शक्यता नाही. अशा स्थितीमध्ये मी आज पंतप्रधानांना आणि मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे, त्याची कॉपी मी सगळ्यांना देणार आहे. आम्ही पंतप्रधानांना मागणी केली आहे, महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात जातीय भावना, जातीय तेढ निर्माण करण्याचं काम ज्यांच्या नेतृत्वामध्ये झालंय त्या महायुतीच्या महायुतीला ही महायुती जबाबदार आहे. आणि म्हणूनच तुम्ही या पुरोगामी महाराष्ट्राचं गतवैभव परत आणण्यासाठी, सलोखा निर्माण करण्यासाठी ओबीसी समाजाच्या संविधानिक हक्काचं संरक्षण होण्याच्या दृष्टीनं आणि सर्व समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेनं ही जनगणना करावी, जातीय जातनिहाय जनगणना करावी अशी मागणी करणारं पत्र सुद्धा आम्ही माननीय पंतप्रधानांना आणि मुख्यमंत्र्यांना देतो आहोत.
भाजपचे उमेदवार होते, मात्र त्यांना पुन्हा सरकारी वकील म्हणजे आहे ते नियुक्त केलेलं आहे. कसं बघताय?
असे या नियुक्त्या नेहमीच राजकीय स्वरूपाच्या असतात. आमचे म्हणून त्या राजकीय स्वरूपाच्याच नियुक्त्या आहेत हे स्पष्ट आहे. आणि यापूर्वी ते निवडणूक लढले किंवा इतर काही केसेसमध्ये ते त्यांनी सरकारकडून निव सरकारची बाजू मांडली अनेक केसेसमध्ये, पण निवडणूक लढून चार दिवस होत नाही तर ती त्यांची नियुक्ती करणं म्हणजे हा आतताईपणा आहे असं मी मानतो. हा आतताईपणा आहे, हा अतिरेक आहे. ठीक आहे, काही दिवस गेल्यानंतर पण लगेच एवढा पुडका आणणं, आव आणणं आणि तर लोकांना हे कळतंय की या लोकांची भूमिका आणि भावना काय आहे आणि राजकारणासाठी आणि सत्तेसाठी यांना कायदे, लोकांची मतं, लोकांच्या भावना याच्याशी काही देणं घेणं नाही. सत्ता आणि संपत्ती सत्तेतून एवढाच यांचा उद्देश आहे हे स्पष्ट झाले आहे.
भुजबळ सध्या नाराज दिसत आहेत का? कारण समता परिषदेच्या बैठकीत कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे की त्यांनी वेगळी भूमिका घ्यावी. ते सुद्धा म्हणतात की मोदींकडे जातनिहाय जनगणनेची मागणी करायला हवी, ओबीसींवर अन्याय झाला तर मी आंदोलनात सहभागी होणार.
बघा, भुजबळ साहेब नाराज आहेत किंवा त्यांचे थोडे थोडे कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट आता येताना आम्हाला अलीकडे दिसत आहेत निवडणुका घोषित झाल्यापासून. पण भुजबळ साहेबांचं भुजबळ साहेब एवढे मोठे नेते आहेत की त्यांच्या वक्तव्याचा अंदाज घेणं हे अरबी समुद्रातील दूरवर जाऊन खोल पाण्यातून तळाशी असलेले मासे शोधण्यासारखं आहे. त्यामुळं आज त्या वक्तव्याचा अर्थ हा स्पष्टपणे अंदाज वर्तवून होत नाही, परंतु नाराज आहेत आणि नाराजी व्यक्त करत आहेत त्याचा उद्देश नेमका काय आहे हे फार दिवस वाट बघावी लागणार नाही. तर हे अधिवेशन संपण्याच्या अगोदर त्यांचा उद्देश स्पष्ट होईल असं मला वाटतं.
सूचक वक्तव्य म्हणाल.
असं हे राजकीय लोकांना काही पदरात पाडून घेण्यासाठी काही बोलावं लागतं, काही मिळवण्यासाठी बोलावं लागतं आणि काही लोकांच्या पुढे किंवा लोकांच्या मनातलंही बोलावं लागतं, लोकांच्या भावनाही बोलाव्या लागतात. त्यामुळे नेमका काय उद्देश आहे हे आज मला सांगता येत नाही.
लोकसभेत काँग्रेसला ज्या पद्धतीनं चांगलं घवघवीत यश मिळालं आहे, त्यानंतर आता महायुतीमध्ये चलबिचल पाहायला मिळते. भाजपचे नेते कॅमेऱ्यासमोर नाही पण खासगीत आता बोलू लागले की अजितदादांमुळे त्यांना फटका बसला.
असं हे असं आमच्याकडे म्हण आहे की वाऱ्याने उडणारं धोतर अंगाला गुंडाळलं तर ते काट्याने फाटलेला तेवढा भाग उलटा दिसतो, उघडा दिसतो. आता अशी अवस्था भारतीय जनता पक्षाची झाली आहे. म्हणजे वाऱ्याने धोतर उडत होतं, काठीला लागलं, फाटून गेलं, तेच गुंडाळलं, काही भाग उघडा दिसणार.
सर, महाराष्ट्रात पुन्हा एकदा आज.